नमस्कार मित्रांनो, तुमचा आपल्या Sagan lande YouTube चॅनलवरती मनापासून सर्व स्वागत. मग मित्रांनो, आपण जाणार आहे फिरायला जरा थोडं, म्हणजे गावाच्या बाहेर थोडं फेरफटका म्हणून मारा जाणार आहेत. बघू आपण काय काय भेटते आपल्याला ते संपूर्ण मी व्हिडिओ दाखवणार. त्याआधी चॅनलवर नाही आलं असेल चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग मित्रांनो, आपण जाऊया फिरायला. तुम्ही समोरच पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गावाकडे भरपूर असं हिरवं गवत आलेले आणि मस्त आम्ही इकडे फिरायला आलेले, म्हणजे जरा फेरफटका मारण्यासाठी. म्हणलं आता गावाजवळ ऊन बिन पडते जरा थोडं थोडं, पाऊस वगैरे नाही, त्याच्यामुळे आम्ही फिरण्यासाठी आलेले इकडं. हे बघा, पाणीसुद्धा इथं साठलेले. तर म्हटलं आता जरा फिरल्याशिवाय नाही, कारण घरी बसून ना मित्रांनो पार हातपाय असे दुखू लागले. मग त्याच्यामुळं मग जरा म्हटलं फिरायला जाऊ, त्यामुळं मी आले फिरायला. आता आपलं फिरून झालेले, आता आपण निघणार आहेत आपल्या घराकडे. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपण आता जातोय आपल्या घराकडे. आणि त्याआधी चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि मित्रांनो, असंच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवीत जाणार आहे. इथं किरव्याचा बेड आहे, पण किरवा आलेला नाही, पण आता इथं पुढं जाणार आहेत बघायला. बघू, हे बघा, चांगलं असं पावसाचं वातावरण नाही आलेलं, त्याच्यामुळं मला जरा लई इच्छा होती जरा पाऊस उघडलं का फिरण्याची, मग त्यासाठी असे गावाच्या बाहेर फिरायला आलो आम्ही जरा. समोर आहे मित्रांनो ते गाव आहे आजनवडे गाव. आणि हे बघा, इथं समोरच आपल्याला छोटे छोटे दोन लहान मुले दिसतात. आणि ते मला वाटतं शक्यतो किरवं गरवायला लागलेत वाटते. आपण जाऊन बघणार आहेत बरं ते काय नक्की काय करतात. मला शक्यतो असं वाटतंय ते किरवच गरवायला लागलेत, कारण आता आपण जाऊन बघूया काय नक्की काय करतात ते. पण चाललेले त्यांच्याकडे, बघूया ते काही किरवे गरवतात का काही. आता तुम्हाला भरपूर असे मी किरव्यांचे व्हिडिओ दाखवलेत, आता आपण बघू ते नक्की किरवे गरवतात का दुसरं काय करतात ते आपण बघणार आहे. चालू तर खरी आपण मित्रांनो, ते किरवेच गरवायला लागले, तर आपण ते पाहणार आहेत किती गरवले त्यांनी. समय आण रे इकडं, किती गरवलेत. आणि बघा, आमची शान चांगली अशी पिशी भरवली भूमीला. समय नाही बघा, अजून तर किरवा नाही आला तिला, पण मग येईल शक्यतो. अजून आता गांडुळांचं नियोजन चालू आहे. एक एक पण किरवा भेटला नाही तिला. हे बघा, चालेल गरवण्याचं काम. येतोय का नाही समोर बघू शकता, किरवा आलेले. अशा प्रकारे किरवा गरावले जातात गावाकडे, आतमध्ये गेलेले बघू शकतात. किरवा आलेले बघा. अशा प्रकारे धरलेले किरवा. आणि पाहू तेवढे साईज बघू बरं, साईज चांगली अशी मजबूत आहे आणि भरपूर असे गांडूळ खाते बघा. साईज अशी बाकळे भरपूर अशी टाईट आहे बघा. आणि पुमे धर, बघा पुमी धरायला लागली. समीर तिला धरून दे. समीरने किरवा धरलेले आणि चालले. आता पिशी टाकणार का? एकचा किती कालवणार? हे बघा, 1 किलो गरावलेले अशा प्रकारे. मग मित्रांनो, आपण आता चालू आहे, हा आहे आपल्या रस्त्याने चाललेली. आता आपण गावाकडे जाणार आहेत आता. आणि चला मग रोपं बिपं बघा, रोपं बिपं पाहू शकतात, चांगले असेल.
कशी गाडी?
गाडी टाईट आहे. आपण आता आणलेले इकडे आलं तर उद्या सकाळचे आपले पण. आणि अशा प्रकारे आपण आता सिमेंटच्या रस्त्यानं आपण आता
बरोबर देव बाय जरा सरळ देव आपल्या शिलाई यायला
जाणार जनावर त्या साईडला जाऊ नये म्हणून अशा प्रकारे रोडच्या कडेला गेट केलेला जातो. इकडं आपल्या इकडे हा गेटच म्हणजे कंपाऊंड केलेला जातोय बघा. आणि केलेली आहे बघा. आणि पूर्ण अशी कंपाऊंडाचं काम याने केलेले आणि जेणेकरून आपले शेतामध्ये जाऊ नये म्हणून ना.